सोनपेठ येथील सद्गुरू श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाच्या वतीने मठाधिपती श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांच्या दिव्य नेतृत्व व मार्गदर्शनाखाली गेल्या महिनाभरापासून चालू असलेल्या वीरशैव माहेश्वर बालसंस्कार शिबिराचा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आज समारोप करण्यात आला. याच अनुषंगाने राष्ट्रीय जंगम संघटनेच्या वतीने परभणी जिल्हा वीर माहेश्वर जंगम समाज बांधवाचा संवाद मेळावा देखील आयोजित करण्यात आला होता. गेल्या सात वर्षापासून सोनपेठच्या श्री नंदिकेश्वर मठामध्ये वीरशैव माहेश्वर बांधवाच्या मुलांसाठी बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले जात आहे. यंदा या बालसंस्कार शिबिरात सत्तर वीरशैव माहेश्वर बालकांनी आपला सहभाग नोंदवला. यावर्षी या मेळाव्याचा समारोप श्री नंदिकेश्वर मठ संस्थान सोनपेठ व राष्ट्रीय जंगम संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामीजी, राष्ट्रीय जंगम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रावण जंगम, पुणे लातूर जिल्हा समन्वयक चंद्रशेखर स्वामी, ज्येष्ठ समाजसेवक सुभाष आप्पा नित्रुडकर, श्री प्रभुप्रसाद माध्यम समूहाचे परमेश्वर लांडगे, सोनपेठ नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष दत्तराव कदम, नगरसेवक महालिंग स्वामी, अमृत स्वामी, राष्ट्रीय जंगम संघटनेचे सर्वश्री बसवराज चिट्टे, अशोक मठपती, सुनील स्वामी, श्रीकांत श्रीकांत स्वामी, वीरभद्र स्वामी, बबन स्वामी आदींची उपस्थिती होती. या निमित्ताने श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाच्या वतीने यंदा इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या सर्व धर्मीय गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार मठाधिपती श्री नंदिकेश्वर शिवाचार्य व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला सोनपेठ, पाथरी, सेलू, परभणी, गंगाखेड, मानवत, परळी आदी ठिकाणाहून सुमारे एक हजारपेक्षा अधिक भाविक व जंगम समाज बांधव उपस्थित होते. या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण अण्णा पेडगावकर यांनी केले, तर सूत्रसंचालन महालिंग म्हेत्रे यांनी केले. बालसंस्कार शिबिराचा हा समारोप सोहळा यशस्वी करण्यासाठी पत्रकार किरण स्वामी यांच्यासह सोनपेठ येथील वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी परिश्रम घेतले. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने वीरशैव समाज बांधव उपस्थित होते.